आणि पाणी दाखल घेऊन गेलो आणि एक ट्रॅक्टर आणि वाघ तिच्या बोकांनी बसेल, बादली इथंच ठेवली आणि हिला आरडत आरडत ती बघत होती, हिला आरडत आलो, इडून हे गोटे नेले, तेव्हा त्या गोटे नाही, 4-5 गोटे नेले आणि दणादण त्याला मारले.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावच्या हद्दीतील शेळकेवाडी रस्त्यालगत राहत असलेल्या शेतकऱ्याच्या कालवडीवर बिबट्याने हल्ला करत तिला गंभीर जखमी केलंय. ही घटना सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी भर दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. शेळकेवाडी रस्त्यालगत धोंडीराम काकडे यांचे शेत आहे. त्यांची शेती शरद गडाख हे करत आहेत. त्यांच्याकडे 2 कालवडी आहेत. सोमवारी त्यांनी घराशेजारी असणाऱ्या शेवग्याच्या बागेत चरण्यासाठी दोनही कालवडी बांधल्या होत्या. दुपारी 2 वाजता गडाख कालवडींना पाणी पाजण्यासाठी गेले असता त्याच दरम्यान बिबट्याने कालवडीवर बसून हल्ला करत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. समोरचं दृश्य बघून त्यांनी जोरजोरात आरडाओरड केला. आजूबाजूच्या नागरिकांनीही त्यांच्या आवाजाने धाव घेतली व बिबट्याने तेथून धूम ठोकली. त्यानंतर वन विभागाचे कर्मचारी व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे, असे यावेळी शरद गडाख यांनी सांगितले.
माझं नाव शरद गडाख, घारगाव अकलापूर रोड, शेळकेवाडी रोडला मी राहतो, काकडे साहेबांच्या मळ्यात. दुपारी मी गाईला पाणी पाजण्यासाठी गेलो, त्यावेळेस तिच्यावरती बिबट्या बसलेला होता. मी आरडाओरड केलेला आणि शेजारी पाजारी सर्व गोळा झाले. त्यावेळेस बिबट्या बाजूला झाला आणि वन अधिकारी साहेबसुद्धा येऊन गेलेत, सहकारी डॉक्टरसुद्धा येऊन गेलेत.
भर दुपारी बिबट्याने केलेल्या हल्ल्यात कालवड गंभीर जखमी झाली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वत्र बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पाळीव प्राण्यांबरोबर लहान मुले, वयस्कर व्यक्ती बिबट्यांच्या हल्ल्यात बळी पडत असल्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे बिबटे तातडीने जेरबंद करावे अशी मागणी घारगाव परिसरातील शेतकरी करत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.